नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
माता भगिनींनी आपल्या मुलांना पोलिसांशी मैत्री करायला सांगा आणि तसे केल्यास मुले नको त्या विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्या संपर्कात येणार नाहीत. आपल्या मुलांना चांगले वळण, चांगल्या सवयी लागणार असेल आणि त्यांचं भवितव्य घडवण्यामध्ये उपयोग होणार असेल अशाच व्यक्तींच्या संपर्कात मुलांना ठेवा, असे आवाहन मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केलं आहे. मिरजेतील महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन म्हणजेच सुरक्षा वचनबंध हा कार्यक्रम प्रसंगी प्रणील गिल्डा बोलत होते. या सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका, पोलीस दिदी आणि पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध हा कार्यक्रम आयोजन केला आहे. मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. या कार्यक्रमास मिरज शहरातील सामाजिक संस्था तसेच महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.